Architects, Engineers and Surveyors Association Ahmednagar आणि पोलाद स्टील जालना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित आर्किटेक्ट आणि इंजिनियरसाठी प्रकृती व्यवस्थापन या विषयावर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी डॉक्टर अमोल खांदवे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. बराच वेळा आपण शरीराची योग्य निगा राखत नाही आणि शरीराकडे दुर्लक्ष करतो. यामुळे वजन वाढणे, स्नायूंची असंतुलित ताकद, अपघातात होणारी दुखापत, वयानुसार हाडे ठिसूळ होणे, शरीराची लवचिकता कमी होणे, चुकीची व्यायाम पद्धती, खड्डेमय रस्त्यातून प्रवास ही विविध आजारांची कारणे आहेत. वेदनाशामक गोळ्या, मलम, तेल यामुळे तात्पुरता आराम मिळतो, परंतु घरच्या घरी करता येतील असे सोपे आणि योग्य व्यायाम केल्यास हे आजार कायमस्वरूपी बरे होऊ शकतात, असे यावेळी बोलताना डॉक्टर खांदवे यांनी सांगितले. असे आजार होऊ नयेत यासाठी नियमित दम आणि श्वास वाढवणारे व्यायाम करणे, सूर्यनमस्कार, प्राणायाम करणे यांना प्राधान्य देणे आवश्यक आहे. त्याचबरोबर जिम, चालणे, धावणे, पोहणे हे तब्येतीसाठी फायदेशीर असल्याचेही त्यांनी यावेळी बोलताना स्पष्ट केले. व्यायामाचे अनेक प्रकार आहेत, परंतु आपल्या वेदनेचा विचार करता कोणता व्यायाम योग्य आहे यासाठी योग्य मार्गदर्शन घेऊन व्यायाम करणे गरजेचे असल्याचे त्यांनी यावेळी नमूद केले. यावेळी पोलाद स्टील कंपनीचे सुशांत गव्हाणे, यश दायमा तसेच एसा अध्यक्ष रमेश कारले, आदिनाथ दहिफळे, अनवर शेख, जयप्रकाश विधाते, यश शहा, अजिंक्य बालटे आणि सभासद उपस्थित होते.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.